नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय महाराष्ट्र. कारण सध्या देशभरात मराठी माणसाचं नाव खराब करण्याचं एक षडयंत्र चालू आहे. मित्रांनो, एक साधी मागणी आहे आणि एक साधं म्हणणं आहे आमचं की जर तुम्ही पोट भरण्यासाठी महाराष्ट्रात आला असाल आणि जो वर्षानुवर्ष महाराष्ट्रात राहत असाल आणि जर तुमचा कस्टमर म्हणून तुमच्याकडे येणारा मराठी माणूस तुम्हाला विचारत असेल की तुम्हाला मराठी येते का, आणि त्यावरती तुम्ही द्वेषयुक्त भावनेतून म्हणत असाल की नहीं मुझे मराठी नहीं आती, तुम हिंदी में बात करो नहीं तो निकल जाओ, किंवा अशा पद्धतीचं तुमचं संभाषण असेल तर मराठी माणसाच्या भावना दुखवणं साहजिक आहे. परंतु हा विषय बाजूला बाजूला ठेवून दुसरी गोष्ट जी परप्रांतीयांनी त्यांच्या फायद्याची आहे आणि ती समजून घ्यावी. कारण जर तुम्हाला या ठिकाणी मराठी माणसांसोबत राहून, महाराष्ट्रात राहून जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुमचं कम्युनिकेशन किंवा तुमचं संभाषण हे चांगलं सुलभ झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे. त्यासाठी तुमचं कस्टमर बेस कुठला आहे? मराठी. तर मराठी माणसासोबत तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे. तुम्हाला जर चार पैसे कमवायचे असतील आणि तेच जर तुम्हाला करायचं नसेल तर मग तुम्ही महाराष्ट्रात राहता कशाला? हां, जर तुम्ही पर्यटक म्हणून आला असाल, तुम्ही महाराष्ट्र बघायला आला असाल तर तुम्हाला मराठी बोलण्याची सक्ती नाहीच ना. पण तुम्ही जर महाराष्ट्रात राहून पैसे कमवत असाल तर तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे. कारण आम्ही एवढंही सक्त नाही की जे तुम्ही महाराष्ट्राच्या खाली गेला, कर्नाटकमध्ये जावा, आंध्र प्रदेशमध्ये जावा, तमिळनाडूमध्ये जावा, तिथं तुम्ही जाऊन हिंदीमध्ये बोलून किंवा हे अशा अर्वाच्य भाषेत तुम्ही बोलून दाखवा. तो या म्हणणारा कोणतरी आहे, मी हिंदीच बोलणार, काय करायचे ते करा. राज ठाकरेंना त्यानं हे केलेलं आहे. या अशा भाषेत तुम्ही 30-30 वर्ष महाराष्ट्रात राहता आणि तुम्हाला मराठी येत नाही. मी फक्त 3च वर्ष तमिळनाडूमध्ये होतो, परंतु तरीसुद्धा मला या 3 वर्षात मला पाहिजे तेवढं तमिळ मी बोलू शकतो. तर ही एक साधं उदाहरण आहे. पण तुम्हाला महाराष्ट्रात वर्षानुवर्ष 30-30 वर्ष राहून जर मराठी येत नसेल किंवा मराठी माणसाचा तुम्ही द्वेष करत असाल, म्हणजे तुमचं असं झालं की जे अन्न खातोय, जे ताटात टाकलंय त्याचाच तुम्ही द्वेष करताय, असं झालं. म्हणून मला म्हणावंसं वाटतं की जर तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे. कारण आम्ही मराठीला माय मानतो. मराठी ही आमची माय आहे, मराठी हा आमचा स्वाभिमान आहे, मराठी हा आमचा अभिमान आहे. त्यामुळे तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही तुमचा मार्ग तुम्हाला मोकळा आहे. तुम्हाला कुणी सक्ती केली की तुम्ही महाराष्ट्रातच राहिलं पाहिजे? जसं तुम्ही म्हणताय की तुम्ही महाराष्ट्रात राहिल्यानंतर तुम्हाला मराठी बोलण्याची सक्ती आहे. मराठी बोलण्याची सक्ती नाही, पण तुम्ही जर 30-30 वर्ष या ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला मराठी का येऊ नये?
आणि जर तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्ही मराठी माणसांचा द्वेष करता, म्हणजे तुमच्या ताटात वाढलेल्या अन्नाचा तुम्ही द्वेष करताय. मग तुमच्यासारख्या नीच आणि नालायक लोकांनी या महाराष्ट्रात राहू नये. तुमच्या अगोदरही महाराष्ट्र चालू होता, नंतरही महाराष्ट्र चालूच आहे. आणि महाराष्ट्र या देशाला सगळ्यात जास्त टॅक्स देतो, सगळ्यात जास्त कर देतो. आणि अशा महाराष्ट्रात तुम्ही तुमची दुकानं महाराष्ट्राबाहेर मांडा, महाराष्ट्र चालणारच आहे. महाराष्ट्र तुम्ही आला म्हणून चालतोय किंवा तुम्ही गेला म्हणून बंद पडल असं काही नाही. तुम्ही गेल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र तेवढ्याच थाटात चालणार आहे. आणि तुम्ही आलात, मराठी बोललात, आमच्यासोबत सन्मानानं वागलात तर वेल अँड गुडच आहे. मित्रांनो, आत्ताच मीरा भाईंदर या ठिकाणी राजस्थानी आणि गुजराती लोकांनी एक मोर्चा काढला होता मराठीच्या विरोधात. मला एवढंच सांगायचं आहे, मला पहिल्यांदा वाटलं होतं की गुजराती आणि राजस्थानी लोक हे खूप हुशार असतील, बिझनेस करण्याची त्यांच्याकडं चांगली कला आहे, पण त्यांना माणसं ओळखण्याची सुद्धा पारख असेल किंवा आपल्या फायद्याच्या गोष्टी समजणे इतकं तरी त्यांना अक्कल असेल असं मला वाटलं होतं. परंतु हे लोक मराठी सक्तीच्या विरोधात मोर्चा काढतात, म्हणजे त्यांच्यासारखं पागल येडं कोणच नाही असं मला तर वाटतंय. कारण साधं उदाहरण आहे की तुमचा जर बिझनेस चांगला चालावा असं तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला चार पैसे मिळावा असं तुम्हाला वाटत असेल, तर तुमच्या कस्टमरला जे हवं आहे तेच तुम्ही देणार आहेत ना. मग कस्टमर जर तुम्हाला मराठीत बोलत असेल तर तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे. तुम्ही मराठी माणसाचा द्वेष करून महाराष्ट्रात कसं काय राहता याचं मला विशेष वाटतंय. पण तुम्हाला जर मराठीचा द्वेष करायचा असेल तर तुम्ही तुमच्या मार्गानं महाराष्ट्र सोडून जावा.